प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे गरीब गरजू लोकांसाठी आनंदाची शिधा अजून पण कोणाकडे पोहोचलेली नाही. याबाबत आपण कसं पाहता आणि कसं आपण याच्यापुढे पाठपुरावा करणार?
याच्यामध्ये आहे का अगोदरच तिजोरीत त्यांच्या खडखडाट आहे, त्याच्यामध्ये तीन पक्षाचं सरकार आहे, ओरबाडून खाण्याचं काम चालू आहे. जसं आपण आनंदाचा शिधा पोचायला पाहिजे होता, हा सणाच्या अगोदर पोचायला पाहिजे, तर तो त्याच्यामध्ये गोरगरिबाला फायदा होतो. लाडकी बहीण योजना आणली, त्यांनी जाहीर केलं, पण कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तर साडेसहाशे योजना मला त्याच्यासाठी फंड्स नाही. म्हणजे लोकांना फेक सगळ्या आयडिया केल्या, सत्तेत येण्यासाठी काही पण सत्तेत काय यायचं आहे प्रत्येकाला, तर प्रत्येकजण बोलतोय मला समाजाचं भलं, समाजाचं भलं करणारा एकही नेता मला अजून सापडला नाही. त्यांना आपल्या कुटुंबाचा भला करायचा असतोय, कुणाला मुलाला आमदार करायचा आहे, कुणाला सुनेला महापौर करायचा आहे, कुणाला जिल्हा परिषद निवडून आणायचं आहे. आपण ज्या पद्धतीनं आपण सगळ्या जनतेनं जनतेसाठी चालवलेलं सरकार आहे, कशासाठी आपण ब्रिटिशांच्या विरुद्ध लढलो का जी सत्ता येईल ती गोरगरिबांना पण पोचली पाहिजे, जो काही फायदा येईल तो लाभ जनतेसाठी असला पाहिजे. पण आज आपण पाहिलं तर सगळे राजकारणी हे स्वयंप्रेरित झाले, त्यांचा इतिहास तपासा, ते काल शून्यात होते, आज अब्जाधीश आहेत, त्याच्या पुढे त्यांना पैसे कमवायचे आहेत आणि सात पिढ्यांचा कोट कल्याण करायचा आहे. तर याच्यामध्ये हे चुकीचं आहे का जनतेला जी आश्वासनं ती पूर्ण करण्यात आली आहे आणि महामार्गात पैसे खाणार तुम्ही सगळ्या टक्केवारी असेल तर कुठं आनंदाचा शिना शिधा पोचणार आहे ना, कुठं लाडक्या बहिणींना व्यवस्थित तुम्ही पैसे देणार आहेत. आता मध्य प्रदेशमध्ये ही योजना आली, त्यांनी बंद केली. आता आपण समजूया का महाराष्ट्रात निवडणूक आहे, दोन महिन्यात ते पडल्यानंतर ते सांगतील बंद करावे लागेल किंवा येणारं सरकार पुन्हा त्याचा विचार करेल कसं करायचं. तर या सगळ्या गोष्टी आहेत, सरकार चाललं पाहिजे, जनतेसाठी चांगल्या योजना आणा ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जसं आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतच नाही आहेत, गोवा महामार्गाचा प्रश्न आपल्याला सुटतच नाही, अशा अनेक प्रश्नाची आता शिवाजी महाराजांचा पुतळा जर पडण्यासारख्या गोष्टी होत असतील तर याच्या पूर्ण महाराजांचा पुतळा खरा तर मोदींच्या हस्ते त्यांनी भूमिपूजन केलं होतं समुद्रामध्ये, काय झालं त्याचं? इंदू मिलचं बाबासाहेबांचं स्मारक काय झालं? हे अनेक आश्वासनं अधांतरी आहेत आणि नवीन नवीन आश्वासनं देऊन लोकांना भूलथापा करतात. जनता समजलेली आहे का चोरांचं सरकार आहे, फक्त लोक जे पण राजकारणी आहेत ते पैसे खाण्यासाठी येतात. ते चुकीचं न होता आनंदाचा शिधा वेळेवर पोचला पाहिजे, जे काय आश्वासन ती लोकांना आणि त्यांनी भान ठेवलं पाहिजे का आम्ही जनतेचे सेवक आहोत, आम्ही जनतेचे मालक नाही. आणि जेव्हा जनतेचे मालक समजून तुम्ही चालता, अहंकार येते, तेव्हा ही जनता पुन्हा तुम्हाला गाडल्याशिवाय राहत नाही, एवढंच समजलं पाहिजे. शेवटी वरचा पाहतोय तो विघ्नहर्ता पाहतोय, तुम्ही जर चुका कराल तर शासन इथंच आहे, इथंच भोगून जायचं आहे आणि मग तशा प्रकारे तुम्हाला भोगावं लागतं, एवढंच सांगतो. आणि जनतेचं भलं सगळ्यांनी कल्याण करावं तर मनापासून, त्याच्यामध्ये पॉलिटिकल will, राजकीय इच्छाशक्ती असेल तर काय होऊ शकतं हे शेलघरमध्ये आपण दाखवून दिलं. आणि सगळ्या पक्षांच्या राजकारण्यांना बोलवलं होतं का येऊन पहा, तुमच्या गावात एसी जिम फ्री द्या, तुमच्या गावात सगळ्या फॅसिलिटी फ्री द्या, हे कुठल्याही गावामध्ये नाही. आणि अशा प्रकारे जर करायचं असेल तरच खऱ्या अर्थानं काम करू.